लाडक्या बहिणीचे पैसे आल्याच्या नंतर मी म्हणते, उचल उचल ना तिला, उचल ना. ते बच्चा बुक देती या. लाडक्या बहिणीचे पैसे का दिला का? लाडक्या बहिणीचे पैसे आल्याच्या नंतर बघा लाडकी बहीण. तिकडे दाखव, ती चेहरा दाखव. लाडकी बहीण, एक छोटीशी लाडकी बहीण आली. काय आहे? लाडकी बहीण तू? तुम्ही लाडकी बहीण आहे? हां, सरकारची लाडकी बहीण तू. सर घ्या हो तेवढं आमचं चेक. लाडकी बहीण.
घे पैसे घे.
घे.
पैसे घे, तुला घे.
घे. लाडकी बहिणीचे पैसे घेतले का? बाय कर, बाय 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 बाय.
Bye bye.
मग काय आज गाराज लाल तो बँकेमध्ये लाडकी बहिणीने पैसे घेतले बघा. ही आमची एक लाडकी बहीण, सरकारची लाडकी बहीण. हे बघ, तिच्या हातात बी चेक आहे का लाडकी बहिणीची आहे ना? तुम्ही लाडकी बहिणी आहे सरकारची? अच्छा, बाय बाय कर मग. बाय बाय सरकारला, बाय बाय आज कर.
Thank you.
फ्लँकीस they.
Thank you, thank you.
फ्लँकीस.
Thank you दे ना, दे ना.
सरकारला हाय कर, हाय. जय भीम गुड, जय भीम, जय भीम कर. बुद्ध जय भीम, जय भीम.